कुणाची भारी टीम आहे तुम्ही सांगा. आमच्या मॅडमची आहे का सरांची आहे?
तर पण आपल्या ह्याच्यात चालेल तो.
बरं, माळे मॅडमची आहे का आटपळकर मॅडमची आहे? अहो काही माळे मॅडम, अहो काही आटपळकर. सगळ्यात भारी आमच्या मॅडम आहेत. म्हण की तू जरा का.
सगळ्यात भारी आमच्या मॅडम आहेत. कशा आमचं व्हिडिओ काढायला लावते त्या आम्हाला.
अहो का ती याडा राजा बसलेला आहे.
<laughs> हो का, इकडून कसे विद्यार्थी बसलेले आहेत.
राम झूम करून दाखवू ह्यांना. अहो का ती याडा राजा लाल शर्टात बसलेला आहे.
हो काही बॉल द्यायला आलेला आहे.
अहो काही स्वराज आहे.
मॅडम व्हिडिओ काढायला दाखवणार नाही तुम्हाला. ये वारी वारी तुम्ही बघा, आटपळकर मॅडमनी कसला बॉल आणलेला आहे बघा. घोंगडे सरकर फेका रे. घोंगडे सरकर फेकला तर घोंगडे सरनी तिचा पत्र्यावर बॉल घातलेला. बघा घोंगडे सरनी कुठं बॉल घातलाय. नाद केला पण घोंगडे सरचा नाही केला.
नाद केला पण वेळा नाही केला. झापूक झुपूक.
यशाला घेतला, यशच्या अंगातच बॉल गेलता. आता
हे आजोबा कोण आलेले आहेत?
आपा येते.
ह्या गण्याचे आजोबा आहेत.
इसकी आपा म्हशीचे पप्पा. बघा आटपळकर मॅडम कसल्या खेळत आहेत बॉल. माय मॅडम बये मॅडम मोठे मॅडम विद्यार्थ्यांना कशा खेळू देणार.
मोठ्या मॅडम मोठ्या मॅडम म्हणते त्या नाही खायचं.